नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आहोत येऊर येथे आणि आपण पाहतोय की आज अ, जी दिवाळीचा सण अगदीच तोंडावर आलेला आहे आणि सगळ्या येऊरकरांना अ, येऊरचे सामाजिक कार्यकर्ते आणि त्याचबरोबर येऊरचे शाखा प्रमुख यांच्याकडनं दिवाळी भेट दिली जात आहे आणि दिवाळी जी भेट आहे ती अ, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या वतीने देण्यात आलेले आहे. अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल दादा, आजची जी दिवाळी आहे, दिवाळी जी आहे गोड व्हावी सगळ्यांचीच म्हणून किट वाटप वाटप करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
सरनाईक साहेब ह्याच्या अगोदरी आज मंत्री झाले म्हणून नाही, ह्याच्या अगोदरही सगळ्या आपल्या अ, विधानसभेतील सगळ्या गोरगरीब किंवा नागरिकांना दिवाळीची भेट देतच आलेले आहेत. हे फक्त त्यांनी हे पूर्ववत चालू ठेवलेलं आहे. तसंच ते पूर्व पूर्ण याच्यापुढेही चालू ठेव ठेवावं आणि लोकां लोकांची दिवाळी चांगली व्हावी ही ईश्वरचरणी प्रार्थना.
काय सांगा काय सांगाल दादा की दिवाळीचा सण अगदी तोंडावर आला आहे आणि सगळ्यांनाच पॉसिबल नाही होत दिवाळी सगळ्यांची गोडच नाही जात, पण कुठेतरी दिवाळी गोड व्हावी म्हणून किट वाटप करण्यात आलेलं आहे.
नेते अनेक असतात, नेते बरेच असतात, काही नेते चमकुगिरी करायलाही असतात, पण आमचे नेते आहेत प्रतापजी सरनाईक परिवहन मंत्री, परिषाताई सरनाईक, पूर्वेशजी सरनाईक. सरनाईक कुटुंबांनी आज गोरगरिबांसाठी जी दिवाळी साजरी केली आहे, दिवाळीचा जो शिधा, दिवाळीचा जो फराळ वाटप केलेला आहे, हा अख्ख्या महाराष्ट्राला आदर्श आहे. फक्त लो गरीब गोरगरिबांनाच नाही तर प्रत्येक कार्यकर्त्याला न विसरता ते भेटवस्तू किंवा मिठाई काहीतरी देत असतात. आणि एवढंच नाही तर आपल्या स्वतःच्या कुटुंबाला घेऊन ते आज धाराशिवला आहेत आणि धाराशिवमध्ये जे पूरग्रस्त जिथे आपत्ती निर्माण झाली त्या ठिकाणी ते आज दिवाळी साजरी करतायत. म्हणजे ते स्वतःची दिवाळी ते व्ही आय पीमध्ये साजरी न करता गोरगरिबांमध्ये तिकडे पूरग्रस्तांमध्ये साजरी करतात. आणि खरंच सरनाईक कुटुंबामुळे आज ग-, गो-, गो-, गोरगरीब जनतेला न्याय मिळतोय आणि असंच सरनाईक साहेबांच्या पाठीशी सर्व जनता, तमाम नागरिक आम्ही सदैव उपस्थित हजर राहू, ही सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
यावर्षी दिवाळी किट जे वाटप करतायत त्यांच्यासाठी आम्ही समस्त येऊरकरां येऊरच्या सगळ्या पाड्यांच्या तर्फे हार्दिक स्वागत अभिनंदन करतो आणि त्यांनासुद्धा आम्ही हॅपी दिवाळी विश करतो.
धन्यवाद. ज्याप्रमाणे आपण पाहतोय की येऊरच्या जे सगळा समाजसेवक आहेत प्रत्येक वेळी येऊरच्या अ, कार्यासाठी किंवा येऊरमध्ये काहीतरी समाजकार्य करण्यासाठी धडपडत असतात. तर ह्या सगळ्या समाजसेवकांची आपण चर्चा केली. त्यामुळे अशाच नवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Thane.